City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून बीएमसी चॅरिटेबल ट्रस्ट कंपनी मार्फत शालेय वस्तूंचे वाटप. सविस्तर वृत्त असे की रायगाव येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून बीएमसी चॅरिटेबल ट्रस्ट कंपनीद्वारे शालेय विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना स्कूल बॅग, स्टेशनरी वाटप करण्यात आले. तसेच बीएमसी कंपनीची माहिती देण्यात आली की या कंपनीचे काम कशा प्रकारे करावयाचे याबद्दल सविस्तर माहिती बीएमसी कर्मचारी यांच्याद्वारे देण्यात आली. तसेच या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी हजर होत्या. तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती यांनी सुद्धा या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. तसेच गर्भ गरजू गरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि स्टेशनरी वाटप केल्यामुळे गावातील सर्व नागरिकांकडून त्यांचे कौतुक करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या वेळी डॉक्टर दत्ता नागरे, भगवान मुंडे, आकाश भंडारे, करण भंडारे, बद्रीनाथ नागरे, लिंबाजी नागरे, संतोष नागरे, अरुण नागरे, आकाश नागरे, अशोक नागरे, सिद्धेश्वर नागले नागरे, रवी नागरे, किरण मुंडे, ओम नागरे, एकनाथ गायकवाड, गजानन मांगुळकर, एकनाथ टाकरस, गोपीनाथ सानप हे उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.
आणि हात टाकू का?
गुलाल टाका, हार घालताना फोटो घ्या. एक विद्यार्थी मदत करायला जाणार आहे.
नाही नाही, तुम्ही फोटो टाका पाडून. तिचं ऑफिस काय युफोल आहे का कुठे?
हा, फोटो.
इकडे बघा.
अरे ते बी एम सी दिसलं ना. असं असं.